नमस्कार मित्रांनो, मी कुणाल ओवळे आपल्या दुर्गवेडा यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण आलेलो आहोत त्रिंगलवाडी किल्ल्यावर. तर बघू शकतात संध्याकाळची वेळ झालेली आहे, संध्याकाळचे आता सहा वाजलेले आहेत. तर आम्हाला आज येण्यासाठी उशीर झालेला आहे, पण पावसाची सुरुवात चांगल्या प्रकारे पाऊस चालू झाला आहे. तर आपण आत्ता आलेलो आहोत तर त्रिंगलवाडी किल्ल्याच्या लेण्यांच्या आपण लेणे बघू शकतो. आणि आतमध्ये अंधार आहे, पण आतमध्ये अंधार असल्याचे आपण सर्वप्रथम बघू शकतो मित्रांनो. तर इथं आपल्याला आल्यानंतर बघ बघण्यावस्थेत आपल्याला काही मूर्त्या आढळलेल्या आहेत. तसंच चला मित्रांनो, आपण आतमध्ये बघूयात तर काय आहे आणि कशा प्रकारे त्याची रचना केलेली आहे. तर चला मित्रांनो, बघू शकतो मित्रांनो, भव्य अशा आतमध्ये खूप अंधार आहे, त्याच्यामुळे आपण व्यवस्थितरित्या बघू शकत नाही, पण बघू शकतो आपण हे खांब बघू शकतो. हा पूर्ण जो भाग आहे तर तो हा चार खांबामध्ये आहे, तर ज्याच्यातले तीन खांब हे तुडगळीत झालेले आहेत आणि एक खांब हा चांगल्या अवस्थेत आपल्याला दिसून येत आहे. तर आतमध्ये अजून एक गाभारा आहे, तर ते काय आहे ते आपण बघूयात. चला.